हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Overwhelming. ओव्हरवेल्मिंगच्या विशेषण म्हणून अर्थ जबरदस्त, खूप मोठा, खूप बलवान, तीव्र, प्रचंड, संख्येने किंवा वजनाने अनिवार, दडपडलेला किंवा भारावलेला होत आहे. ओव्हरवेल्मिंगचा क्रियापद म्हणून अर्थ पूर्णपणे झाकणे, पूर्णपणे व्यापणे किंवा वेढणे, हतबल करणे, दडपणे, जेरीस आणणे, मात करणे, पूर्णपणे अधीन करून घेणे किंवा भारावणे होत आहे. ओव्हरवेल्मिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had an overwhelming desire to go back to England. दुसरा वाक्य आहे, Her party won overwhelming support from people. तिसरा वाक्य आहे, The evidence against him was overwhelming. चौथा वाक्य आहे, The urge to look was almost overwhelming.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.